कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथं महापुराच्या पाण्यात झाडावर अडकलेल्या एका वृद्धाला सुट्टीवर आलेल्या जवानानं जीवदान दिल्याची घटना नुकतीच घडली आहे. सूरज चंद्रकांत पाटील या बामणी गावातील जवानानं मोठ्या धाडसानं पुराच्या पाण्यात उडी घेऊन वृद्धाचा जीव वाचवला. या कार्याबद्दल वृद्धाच्या कुटुंबियांनी सूरजचे आभार मानले. कागल तालुक्यातील बामणी आणि सिद्धनेर्ली या दोन गावच्या दरम्यान असलेल्या दूधगंगा नदीवरील पुलाच्या बाजूला महापुराच्या पाण्यात एका झाडावर वयोवृद्ध व्यक्ती अडकली होती. दूधगंगा नदीच्या पुलावरून काही नागरिकांच्या नजरेला हा वृद्ध पडला. या दरम्यान सुट्टीवर गावाकडे आलेला आणि गावाकडे परत जाणाऱ्या सूरज पाटील या सैन्य दलातील जवानाला वृद्ध महापुराच्या पाण्यात अडकल्याचं दिसलं. त्यावर क्षणाचाही विलंब न लावता सूरजनं महापुराच्या पाण्यात उडी घेतली आणि पोहत जाऊन वृद्धाला झाडावरून खाली उतरवत नदीकाठावर सुरक्षित आणलं आणि त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिलं. भारतीय सैन्य दलात नायक या पदावर लडाख इथं सूरज कार्यरत आहे. त्यानं दाखवलेल्या धाडसाबद्दल सूरजचं कौतुक होतंय. त्या वृद्धाच्या कुटुंबियांनी जवान सूरज पाटीलचे आभार मानले.